कुर्हा ते तिवसा मार्गाने मारुती व्हॅनमध्ये अवैध गावठी दारूची वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती गुरुवारी रात्री तिवसा पोलिसांना मिळाली. त्या अनुषंगाने पोलिसांनी सापळा रचून तिवसा ते कुर्हा मार्गावर असलेल्या पेट्रोल पंपाजवळ अवैध वाहतूक करणाऱ्या MH 32 C 0833 क्रमांकाच्या मारुती व्हॅनला ताब्यात घेतले. गाडीची झडती घेतली असता व्हॅनच्या डिक्कीसह गाडीमध्ये पाच रबरी ट्यूबमध्ये भरलेली 500 लिटर हातभट्टीची दारू आढळून आली. तसेच चालक माहुरे राहणार आर्वी याला ताब्यात घेऊन दारूबंदी कायद्यान्वये कारवाई करण्यात आली. गावठी दारू व मारुती व्हॅन असा 2.5 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून दारू कुठून आली व कुठे जाणार होती याबाबत पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या आदेशानुसार तिवसा ठाणेदार प्रदीप शिरस्कार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गणेश सपकाळ, पोलीस कॉन्स्टेबल अरविंद गावंडे, सागर डोंगरे यांनी केली. जनसमर्थन न्यूज, तिवसा.